Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
Adv.Amit Singh यांची क्रिडाई संस्थेच्या कायदेशीर सल्लागारपदी निवड. अतिरिक्त जिल्हा बार असोसिएशनचे उपाध्यक्ष तसेच इचलकरंजी शहरातील प्रसिद्ध वकील अमित सिंह यांची शहरातील अग्रगण्य बांधकाम व्यावसायिक संघटना असलेल्या क्रिडाई इचलकरंजी शाखेच्या कायदेशीर सल्लागारपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल आमदार डॉक्टर राहुल आवाडे व माजी आमदार तथा भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी क्रिडाई इचलकरंजीचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. ॲडव्होकेट अमित सिंह यांना बांधकाम क्षेत्राशी संबंधित विविध कायदेशीर बाबींमध्ये सल्ला व मार्गदर्शन करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यांच्या दीर्घकालीन अनुभवाचा फायदा संस्थेच्या कामकाजात होणार आहे, असा विश्वास क्रिडाई पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. इचलकरंजी शहरात ॲडव्होकेट अमित सिंह यांनी अल्पावधीतच आपल्या कार्यक्षमतेच्या जोरावर विधी क्षेत्रात भक्कम स्थान निर्माण केले आहे. विविध सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातही त्यांचे मोलाचे योगदान आहे. त्यांच्या नियुक्तीमुळे क्रिडाईच्या कामकाजात अधिक कार्यक्षमता व कायदेशीर स्पष्टता येईल, असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.